बऱ्याचदा घरातला सगळा भाजीपाला संपतो आणि मग भाजीला नेमकं करायचं काय हा प्रश्न पडतो. तर त्याच्यावरतीच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी झटपट तयार होणारी कमी साहित्यात अशी ही रेसिपी आहे. चला तर मग कशी करायची ते पाहूयात.
सगळ्यात अगोदर तर आपल्याला लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक वाटी इथं मी सोललेला लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त पेस्ट करायची नाही, ओबडधोबड अशा पद्धतीनं आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपण याला क्रश केला आहे थोडक्यात असं म्हणू शकतो. आता आपल्याला एक जाड बुडाचा पॅन घ्यायचा आहे, तर त्यासाठी इथे मी हा अगारोचा पॅन वापरत आहे. जर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथून तुम्ही हा खरेदी करू शकता. या पॅनमध्ये आता मी डिझानोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरत आहे. याऐवजी तुम्ही कोणतंही रिफाईंड ऑइल वापरू शकता. याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता तेल गरम होतंय तोपर्यंत एका दुसऱ्या साईडला आपण काय करत आहोत, हा जो क्रश केलेला लसूण आहे ना तो काढून घेऊयात एका बाउलमध्ये. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलता ते भांडं धुवून अशा पद्धतीनं पाणी या लसणामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच चटणी टाकून घेतोय. तुम्हाला कितपत तिखट ही चटणी करायची आहे त्या हिशोबानं तुम्ही चटणी टाका. आणि धणे पावडर 2 छोटे चमचे, स्पेशल धना पावडर, शाही गरम मसाला, सोबतच विविध प्रकारचे मसाले आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेत. स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता इथं धणे पावडर तर आपण टाकून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ देखील टाकून घेते. व्यवस्थित असं हे एकत्र करून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपलं तेलही गरम झालेलं आहे. या तेलामध्ये जिरं टाकून घेत आहे अर्धा चमचा. जिरं छान फुललं की यामध्ये आपण लसूण साईडला जो तयार करून ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. हा लसूण शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीलाच आपण लसणामध्ये पाणी टाकलं होतं, ते पाणी आता आटू द्यायचं आहे आणि नंतर आणखीन 1 ते 2 वेळा यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हा लसूण व्यवस्थित अशा पद्धतीनं शिजला जातो. ही चटणी तुम्ही जेवढ्या जास्त वेळ शिजवून घ्याल ना तेवढीच जास्त चविष्ट अशी लागते. थोड्या वेळानंतर तुम्ही रंग बघू शकता, मस्त असा याला रंग आलेला आहे. तरीही आणखीन थोडंसं मी यामध्ये पाणी ओतून घेते आणि याला आपण आणखीन शिजवून घेत आहोत. टोटल सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण 18 ते 20 मिनिट ही चटणी मी शिजवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी आटलं की परत थोडंसं पाणी टाकायचं. कधीतरी एखादा दिवस असा सुद्धा असतो की घरात भाज्या असून सुद्धा त्या भाज्या खायला नको वाटतं किंवा काही ना काही कारणानं आपल्याला त्या करायचा कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळेस आहे ना ही चटणी एकदम बेस्ट पर्याय आहे. झटपट तयार होते आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्ही चपाती, फुलका, भाकरी किंवा भात कशाबरोबरही मस्त अशी ती ॲडजस्ट होते. तर त्याच्यामुळे ना एखाद दिवशी जर तुम्हाला काहीतरी करायचा कंटाळा आला किंवा काहीतरी कमी वेळात छान खावंसं वाटलं तर एकदम बेस्ट असा पर्याय आहे. इथं माझा फुलका तयार होत होता तोपर्यंत इकडे आपली फायनली चटणीसुद्धा तयार झाली आहे. अगदी थोडीशी यामध्ये मी कसुरी मेथी टाकलेली आहे. एकदा हलवून घेते आणि आता लगेचच सर्व करायला घेऊयात.
भन्नाट अशा पद्धतीचा हा लसणाचा ठेचा म्हणा किंवा लसणाची चटणी म्हणा अप्रतिम अशा पद्धतीची लागते. तुम्ही फुलक्याबरोबर खावा, चपाती बरोबर खावा किंवा भाताबरोबर, कशाबरोबरही मस्तच लागणार आहे. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.